देऊळघाटमध्ये विहिरीत आढळला मृतदेह. देऊळघाट इथे एका इसमाचा मृतदेह आढळलाय. आज 9 नोव्हेंबर रोजी देऊळघाट येथील बस स्टँड परिसराजवळ पैनगंगा नदीच्या काठाजवळ एक विहीर आहे. त्यामध्ये आज सकाळी मोहम्मद शरीफ प्यार मोहम्मद या व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. मोहम्मद शरीफ प्यार मोहम्मद वय वर्ष 49, राहणार मलकापूर, पण ते देऊळघाट गावचे जावई होते. गेल्या काही दिवसांपासून देऊळघाटमध्ये ते वास्तव्यास होते. या घटनेमुळे देऊळघाट परिसरात एकच खळबळ उडाली होती. त्यामुळे तिथे नागरिकांची मोठी गर्दी जमा झाली. बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनला याबाबत माहिती मिळाली की एक अनोळखी मृतदेह संबंधित ठिकाणी आढळून आलाय. त्यानंतर बुलढाणा ग्रामीण पोलिसांचे पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर तो मृतदेह पोलिसांच्या टीमसमोर बाहेर काढण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन कांबळे मार्गदर्शनाखाली शरद माळी सहाय्यक ठाणेदार तसेच PSI देऊळघाटचे बीट जमादार आणि Narayan Tayde, Sudhir Magar police head constable यांच्यासह अब्दुल रऊफ, अब्दुल रज्जाक, तंटामुक्ती अध्यक्ष पोलीस पाटील भास्कर मळोदे करत आहेत.